शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चंदगडमधून सुरू झालेली शेतकरी दिंडी मंगळवारी भुदरगड तालुक्यातील वेसर्डे येथे दाखल झाली. महिला शेतकऱ्यांनी मोठ्या थाटामाटात पारंपरिक पद्धतीनं दिंडीचं जोरदार स्वागत केलं. यावेळी मंचावरून घणाघाती हल्ला चढवत उपजिल्हा प्रमुख prakash Patil म्हणाले, मुख्यमंत्री होण्याआधी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, सत्तेत आलो तर कर्जमाफी देईन, पण ही वचनं फसवी ठरली. या लबाड मुख्यमंत्र्याला पांडुरंग सद्बुद्धी देवो आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होवो. दिंडीतून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे, शेतीपंपाची शंभर टक्के वीज बिल माफी, पाणीपट्टी पूर्ण माफी आणि जीवनावश्यक वस्तूंच्या वाढत्या किमती कमी करण्यासह अनेक मागण्या जोरदारपणे मांडण्यात आल्या. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय देवणे, सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमणजी, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, राज्य संघटक चंगेजभाई पठाण तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो शेतकरी शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ठाकरे पक्षाची ही दिंडी पुढे सरकत आहे. digital Bandhuta न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी विक्रम केंद्रेकर.